घ्या, शिपिंग चार्जेस आपल्याला फ्री मिळणार आहे 250 रुपयाला. नमस्कार, Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परत एकदा आलेलो आहोत पुना टेक्सटाईल मिल येथे आणि आपण आहोत फुरसुंगी पुणा सासवड रोडला. सुंदर साडी घेऊन आलेली आहे, पैठणी बेस्ट साडी आहे, तपस्या पैठणी. एकदम सुंदर साडी आहे, घरच्या घरी वॉश करता येणारी आणि कशी पण वापरा, मजबूत आणि टिकाऊ अशी साडी फक्त 470 ला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्री शिपिंग उपलब्ध राहणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही तुमची प्लेसमेंट करू शकता आणि सुंदर काठपदर साड्या कव्हर करू शकता. तर फ्री शिपिंग मध्ये आपली 470 पासूनच्या साड्या आज आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओवर कंटिन्यू राहा. व्हिडिओ छोटा आहे पण युजफुल आहे. तुम्हाला बिझनेस करायचा असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमाला कितीही साड्या खरेदी करायच्या असतील तर फ्री शिपिंग मध्ये आपण ही खरेदी करू शकतो. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण स्पेशल तपस्या पैठणी मध्ये पण आपल्याकडे व्हरायटी बघायला मिळणार आहे. बघा, काठपदर पैठणी साडी आहे, सुंदर साडी आहे, रफ अँड टफ साडी असणार आहे. कशी पण वापरा, काहीही होणार नाही या साडीला. सूत बघा किती सुरेख आहे साडी, अंगावर नेसली की एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे. बर्थडे गिफ्टला वगैरे तुम्ही यूज करू शकता. यामध्ये आपल्याकडे 12 ते 13 कलर आहेत आणि प्रत्येकाचे काठ तुम्हाला बघण्यासारखे आहेत. बघा इथे सुंदर सूत आहे. 470 ची तपस्या पैठणी आपल्या पुना टेक्सटाईल मध्ये उपलब्ध राहणार आहे. सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहेत. लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि शॉपला भेट देऊ शकत नसाल तर ऑनलाईन तुम्ही शॉपिंग करू शकता फ्री शिपिंग मध्ये. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर डिझायनर साडी आहे बघा, जर तुम्हाला अशा साड्या आवडत असतील तर नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये आपल्याकडे दोन कलर अवेलेबल आहेत बघा, हा पिंक कलर आणि हा वाईन कलर. दोन्ही कलर एकदम ट्रेंडी आहेत, तुम्हाला आवडतील असे कलर आहेत. ऑफिस यूज साठी झटपट नेसता येणारी, घरच्या घरी वॉश करता येणारी, जॉर्जेट बेस असलेली सिरोजगी वर्कची आणि एम्ब्रॉयडरी वाली साडी आहे. दादा, याची प्राइस काय असणार आहे?
याची प्राइस आहे 1250 रुपये. आपल्याला ऑफरमध्ये फक्त बसणार आहे 630 रुपये.
630 मध्ये तुम्ही या दोन साड्या कव्हर करू शकता. म्हणजे एका साडीची प्राइस 630 असणार आहे. याला शिपिंग फ्री असणार आहे, तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. ऑफिस वेअर साठी, कोणाला देण्या घेण्यासाठी, घरच्या वापरासाठी सुंदर साडी आहे बघा, गोटापट्टी केलेला असणार आहे याला. वा, एकदम सुरेख साडी आहे, झटपट नेसता येणारी, घरच्या घरी वॉश करता येणारी. सूत बघा एकदम मलमली आहे आणि यामध्ये कलर्स आपल्याकडे भरपूर आहेत. आता रेट काय आहे याचा?
हे फक्त आपल्याला बसेल 380 रुपयामध्ये.
380 रुपयामध्ये शिपिंग चार्जेस फ्री. तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता किंवा आपल्या शॉपला येऊन भेट देऊ शकता. टर्की सिल्कच्या मटेरियल मध्ये तुम्हाला garden silk sari, garden garden sari घेऊन आलेली आहे आणि ही साडी एकदम सुरेख आहे, डेली यूज साठी, ऑफिस वेअर साठी एकदम छान आहे. 250 रुपयामध्ये. यामधलाच पॅटर्न आहे लेहरिया पॅटर्न. यामध्ये पण आपल्याकडे कलर बघा किती सुंदर आहेत आणि ही कुठलीही साडी घ्या, शिपिंग चार्जेस आपल्याला फ्री मिळणार आहे 250 रुपयाला. श्रावण स्पेशल साडी आहे. जर तुम्हाला कलरफुल साडी हवी असेल तर यामध्ये पण आपली चंद्रकोर साडी आहे. याला पल्लू खूप सुरेख दिलेला आहे. यामध्ये आपल्याकडे बांधणी साडी सुद्धा असणार आहे.
बाटिक साडी सुद्धा आहे बघा सुंदर. आणि या सर्व साड्या तुम्हाला फक्त 250 रुपयाला फ्री शिपिंग मध्ये पुना टेक्सटाईल मध्ये अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि जर तुम्ही शॉपला येऊ शकत नसाल तर फ्री शिपिंग मध्ये ही साडी नक्कीच कव्हर करा.